सुंदर प्लास्टिक अँड गिफ्ट सेंटर, सर्व प्रकारचे गृहोपयोगी प्लास्टिक तथा गिफ्ट सेंटर, मिल्टन, सेलो, नायसा, जोयो कंपनीचे plastic item, cooker, mixer, कुंडी, पाणी बॅरल, बकेट सेट, टोपली होलसेल भावात उपलब्ध. सुंदर plastic and gift centre, Shri Durga Mata Chowk, Digras. Proprietor Gulabchand Vora, mobile number 9975630280. Karan Vora, mobile number 9049042904. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या समता पर्वाला सुरुवात, अनेक मान्यवरांची हजेरी. महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती दिग्रस द्वारा समता पर्व 2025 ला काल दिनांक 11 एप्रिल पासून सुरुवात झाली आहे. प्राध्यापक रोहित मोरडे व संच यांनी यावेळी एकापेक्षा एक सरस असे बौद्ध व भीमगीत सादर केले. यावेळी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या.
मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला, मार्ग शांतीचा त्याने दाविला जगाला. पहिले माझे वंदन महामानवाला, माझ्या बाभीमाला आणि
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.